लग्नास नकार दिल्याने आईकडून मुलीचा खून, तिघांना अटक. लग्न न करता दोघे एकत्र राहण्याचा विचार करणाऱ्या मुलीने लग्न करण्यास नकार दिल्याच्या रागातून आईसह नातेवाईकांनी तिला बेदम मारहाण केली. या मारहाणीत शनिवार पेठ येथील वैष्णवी लक्ष्मीकांत पोवार वय वर्ष चोवीस हिचा मृत्यू झाला. बुधवारी रात्री देवठाणे तालुका पन्हाळा इथे हा मारहाणीचा प्रकार घडला. या प्रकरणी मृत युवतीची आई शुभांगी लक्ष्मीकांत पोवार वय वर्ष पन्नास, भाऊ सूरज वय वर्ष वीस आणि मामा संतोष बबन अडसुळे वय वर्ष पस्तीस, सध्या राहणार देवठाणे तालुका पन्हाळा, मूळ राहणार इचलकरंजी या तिघांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की शनिवार पेठ येथे राहणारी वैष्णवी पोवार ही खासगी बँकेत नोकरी करत होती. नऊ वर्षापूर्वी तिच्या वडिलांचं निधन झालंय. काही वर्षापासून तिच्या ओळखीतील एका युवकाशी प्रेमसंबंध होते. दोन्ही कुटुंबियांनी याला पाठिंबा दिला होता. तरी देखील दोघंही लग्न न करता एकत्र राहण्याचा विचार करत होते. त्यामुळे वैष्णवी हिच्या आईने लग्न तरी करा किंवा प्रेमसंबंध तोडा असा आग्रह धरला होता. त्याबद्दल समजूत काढण्यासाठी शुभांगी पोवार बुधवारी मुलगी वैष्णवी, मुलगा सूरज आणि भाऊ संतोष यांना सोबत घेऊन एस टीने पुण्याला कात्रज येथे गेल्या. तिथे वैष्णवी आणि तिच्या प्रियकराला लग्न करण्याचा सल्ला दिला. मात्र दोघेही लग्न न करता एकत्र राहण्यावर ठाम होते. त्यामुळे चिडलेल्या आईने मुलीस परत कोल्हापूरला आणले. ते चौघेही थेट देवठाणे तालुका पन्हाळा येथे संतोष अडसुळे यांच्या घरी गेले. तिथे तिघांनी काठी, दोरी आणि लोखंडी सळीने वैष्णवीला बेदम मारहाण केली. तासभर मारहाण सुरू होती. त्यानंतर रात्री दोनच्या सुमारास सर्वजण जेवून झोपले. पहाटे वैष्णवीच्या पोटात दुखू लागले. तिला लक्ष्मीपुरी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. अंगावर मारहाणीच्या खुणा असल्याने डॉक्टरांनी लक्ष्मीपुरी पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत धक्कादायक प्रकार समोर आला. पोलिसांनी तातडीने तिन्ही संशयितांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.